कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक विक्रमवीर आणि महाराष्ट्राची हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील अलिबागची कन्या कुमारी शर्विका म्हात्रे हिने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येलाच आणखी एक चमकदार कामगिरी केली आहे. लिंगाणा हा दुर्ग महाराष्ट्रातील सर्वात कठीण दुर्ग म्हणून ओळखला जातो. सह्याद्री डोंगर रांगेतील पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या दुर्गम वाटेवर असलेला हा दुर्ग स्वराज्याचे कारागृह म्हणून देखील प्रसिद्ध आहे. या गडाच्या पायथ्याशी जाणारी वाट देखील थरारक आहे. परंतु या सर्व गोष्टींवरती मात करत शर्विका हिने ही मोहीम फत्ते केली आहे. या मोहिमेत तिच्यासोबत सोळा गिर्यारोहकांचा देखील समावेश होता. अशा कठीण गडांच्या मोहिमेसाठी शर्विका राजे शिवाजी वॉल क्लाइम्बिंग पुणे या संस्थेच्या माध्यमातून अमोल जोगदंड आणि मानतू मंत्री या प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाने गेल्या दोन वर्षापासून सातत्याने प्रशिक्षण घेत आहे. या प्रशिक्षणामुळेच तिला या मोहिमेत आत्मविश्वास मिळाल्यास मदत झाली. तसेच एस एल ॲडव्हेंचर पुणे या संस्थेच्या माध्यमातून एव्हरेस्ट वीर लहू उघडे यांच्या माध्यमातून या मोहिमेचे आयोजन केले होते. या संस्थेतील गिर्यारोहक तुषार आणि केदार यांच्या माध्यमातून ही मोहीम विविध सुरक्षा उपकरणांच्या साहाय्याने यशस्वीपणे पार पडली. या मोहिमेनंतर पुन्हा एकदा शर्विकाने आपले नाव सह्याद्रीच्या प्रवासात अधोरेखित केले आहे. त्यामुळे तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
हर हर
महादेव.
जय शिवराय. आज मी लिंगाणा किल्ल्यावर आली आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी मी दोन वर्ष खूप मेहनत घेतली. माझे गुरु अमोल सर आणि मानतू सर यांनी खूप मेहनत घेतली. आज मला या किल्ल्यावर आल्यावर खूप छान वाटते. एस एल ॲडव्हेंचर या टीम सोबत मी या गडावर आली. त्यांनी सुद्धा खूप चांगले मार्गदर्शन केले. हा माझा एकशे एकवीसवा गड आहे.